उद्या महाशिवरात्री आहे की नाही,
तो कुठे आहे?
त्या महाशिवरात्रीसाठी हे आपलं कोलशेत रोडवर ढोकळी गाव आहे, तिथलं हे महादेवाचं मंदिर आहे.
हा, किती ते हा. हो का?
तिथे महाशिवरात्रीसाठी तुफान तयारी सुरू आहे.
हा.
म्हणजे इतकी मोठी यात्रा असते ही की 1.5-1.5 किलोमीटर, 2-2 किलोमीटरपर्यंत रांगा असतात म्हणतात दर्शनासाठी.
लेस किती आणली? हो.
त्या उद्या कळतीलच, पण तयारी पाहता, जोरदार तयारी पाहता असं दिसतेच आहे की नक्कीच हे तयारी जोरात आहे.
लेस लेस किती आणली म्हटलं? ते चेन किती आणली?
अगदी आपण पलीकडे लांबवर जर पाहिलं तर तिकडे आपल्याला हे आकाश पाळणे देखील दिसत आहेत दोन लागलेले.
हा, काय मीटर भेटली तुला?
म्हणजे ज्या अर्थी एवढे मोठे मोठे आकाश पाळणे लागत आहेत त्याचा अर्थ असतो की तयारी जोरात असावी.
8 रुपये मीटर. आणि घोडे ग?
हे नंदीबाबा देवस्थान आहे इथे, प्रसिद्ध देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान असावं, कारण इथे
हा हा. हो का? हा. आणि आणि पैसे ग?
बऱ्याच घंट्या टांगलेल्या दिसतात. लोक नवस बोलतात आणि नवस पूर्ण झाल्यावर त्या घंटीत दान देतात बहुतेक.
हा. हो, विचारू आधी करायला.